केलं जाणार आहे. नांदेडच्या बिलोली तालुक्यातील कुंभारगाव इथं स्मशानभूमीकडे जाण्यासाठी चांगला रस्ता नाही आणि त्यामुळे मुलाच्या अंत्यदर्शनासाठी एका आईला उचलून स्मशानभूमीमध्ये न्यावं लागलंय. गावातील शंकर बनलवार या 30 वर्षीय युवकाचा आजारपणानं रुग्णालयात मृत्यू झाला. यावेळी ग्रामस्थांनी अंत्यविधीसाठी त्याचा मृतदेह थेट गावच्या स्मशानभूमीत नेला. मात्र आईला आपल्या मुलाचं अंत्यदर्शन करण्याची तीव्र इच्छा झाली. अशावेळी स्मशानभूमीकडे जायला रस्ता नसल्यानं गावकऱ्यांनी आईला चक्क उचलून खांद्यावर घेतलं आणि स्मशानभूमीकडे नेलं. एकीकडे आपण चंद्रावर जाण्याच्या योजना आखत असताना खेडेगावात मात्र स्मशानभूमीकडे जायला देखील साधा रस्ता नाही आणि यावरून ग्रामीण भागातील जीवनाचे हाल आपल्या लक्षात येतील.
छोटासा आमच्या वयाचा मुलगा वारला. अंत्यविधीसाठी स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता नाही. रस्त्यासाठी एवढी अडचण होत आहे आम्हाला की ते नाल्यामधून जाते वेळेस एवढा त्रास होऊ लागला. रस्ता होण्यासाठी काहीतरी मार्ग राज्य सरकारने काढून देऊन आम्हाला रस्ता स्मशानभूमीकडे रस्ता जाण्यासाठी मार्ग काढून द्यावा.
वेगवेगळ्या शेअर ट्रेडिंग ॲपद्वारे गुंतवणूक स्वीकारून फसवा शेअर बाजार चालवणाऱ्या टोळीचा.